आजी नमस्ते.
नमस्ते.
बरं, मला सांगा, तुम्हाला काय त्रास आहे?
आम्हाला पित्ताचा त्रास होता.
बरं, कधीपासून?
झालं त्याला पाच सहा वर्षे.
पाच सहा वर्ष झाली.
हां.
बरं, मग काय त्याच्या अगोदर औषध वगैरे तुम्ही काय केलं होतं?
गोळ्या पित्ताच्या खात होतो.
बरं, मग त्याने काय फरक वगैरे पडला तुम्हाला?
दोन दिवस फरक पडतोय, तिसऱ्या दिवशी आणि आहेच.
बरं, मग आता ह्याच्यावर तुम्हाला मी एक Antox B Acid नावाचा ड्रॉप दिला, तो तुम्ही आता किती झालं घेताय?
असं झालंय. पंधरा दिवस झाले की.
पंधरा दिवस झाले. बरं, तुम्हाला आता कसं वाटतंय मग?
आहे जरा कमी आहे, बरा आहे.
जरा म्हणजे काय पहिल्यापेक्षा?
घेतल्यापासून पहिले प्रश्न बरा आहे जरा.
बरं, मग काय त्रास होता खाल्या? तुम्हाला म्हणत होता ना की अन्न खाल्यानंतर पचत नव्हतं वगैरे?
हा, पचत नव्हतं, जिरत नव्हतं.
बरं.
छातीतच बसायचं सगळं.
बरं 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 मग आता तुम्हाला कसं आराम वाटतंय का?
असं होतं. आता आराम वाटतंय.
म्हणजे हे आता हे आमच्या अँटॉक्स बी नावाचं तुम्ही जे प्रॉडक्ट घेतले, ह्याच्यापासून तुम्ही खुश आहात का?
आहे की.
बरं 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 मग ते जरा दाखवा जरा लोकांना, तुम्ही कुठलं घेतलेलं ते. हां, हे तुम्ही.